आज राज्यातील लोकसभेसाठीचे तिसऱ्या टप्प्यातील मतदान पार पडत आहे आणि अख्ख्या देशाचं लक्ष लागलेल्या बारामती लोकसभा मतदारसंघाचं देखील आज मतदान होत आहे. आपण बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जो खडकवासला विधानसभा मतदारसंघ येतो त्या खडकवासला विधानसभा मतदारसंघातील एका मतदान केंद्रावर आहोत आणि आपण पाहत आहोत की सकाळी 8 वाजलेले आहेत आणि सकाळपासूनच नागरिकांनी या ठिकाणी मतदान करण्यासाठी, आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मोठी गर्दी केलेली आहे. खरं तर गेल्या काही दिवसापासून उष्णतेचा पारा पुण्याचा वाढत आहे आणि उष्णता वाढण्या अगोदर, ऊन जास्त लागण्या अगोदर नागरिकांचा कल जो आहे तो मतदान करण्याकडे आहे. काही नागरिक या ठिकाणी आहेत जे मतदान करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. दादा, यापूर्वी मतदान केलंयस का?
नाही, फर्स्ट टाइम वोटर आहे.
नक्कीच, तू पहिल्यांदा मतदान करतोय, काय विचार आहे तुझ्या डोक्यात?
काय नाही, म्हणजे तसं तर टुवर्ड सक्सेस असं.
कुठल्या मुद्द्यांवर मतदान करणार आहेस?
विकास, अजून काय.
नक्कीच, हा दादा जो आहे तो विकासाच्या मुद्द्यावर मतदान करणार आहेत. आपण पाहू शकाल तर लांबपर्यंत या मतदान केंद्रावर रांगा लागलेल्या आहेत मतदारांच्या. आपल्याबरोबर काही महिला मतदार आहेत. ताई, मतदान करण्यासाठी आलेला आहेत, काय डोक्यात विचार आहेत आणि कुठल्या मुद्द्यावर मतदान करणार आहात?
कुठलाही मुद्दा नाही, देशासाठी बस. देश अखंड राहिला पाहिजे, देशाचं संरक्षण झालं पाहिजे ह्याच एका मुद्द्यातून. बाकी वैयक्तिक लोकल कुठलाही डोक्यात विचार नाही. सनातन धर्म आपला राहिला पाहिजे अस्तित्वात.
नक्कीच. काका, खूप सकाळी लवकर मतदान करण्यासाठी आलेला आहे, काय विचार आहे एकंदरीत डोक्यात?
काय नाही, तोच विचार आहे जो मिसेसचा आहे तोच माझा विचार आहे. सनातन धर्म जागृत राहिला पाहिजे, देशासाठी मतदान करायचं आहे आपल्याला. जे सरकार चालवत आहे आत्ता सध्या जे सरकार चाललेलं आहे त्या सरकारासाठीच आपण मतदान करावं. जे सनातन धर्माचं रक्षण करणारं सरकार आहे त्यासाठीच रक्षण मतदान करणार आहे.
नक्कीच, आपला मतदानाचा अधिकार या ठिकाणी नागरिक बजावत आहेत. एक आजी आजोबा आपण या ठिकाणी पाहतोय. आजी, केलं का मतदान? खूप लवकर आला मतदान.
लवकर आलं म्हणजे हे आर्मीमध्ये होते 5.5 वर्ष. ते म्हणले नाही मी करणार. त्यांचं आत्ता स्पाईनचं ऑपरेशन झालं, पण ते म्हणले मी करणार मतदान.
नक्कीच, काकांचं या ठिकाणी आपण पाहू शकतो पायाचं ऑपरेशन झालेलं आहे, पायात स्पाईनचं ऑपरेशन झालेलं आहे, तरी देखील आपण मतदानाला आला.
हो, बरोबर.
कोणता काय विचार होते डोक्यात?
विचार आता हे सांगणं कठीण आहे, कारण आपण कोणाला मत द्यायचं सांगू शकत नाही आपण कोणाला, पण मतदान केलं 100%, 100%. आणि
मतदान करायचं असं
मी 57 सालपासून मतदान करत आलो, एज असल्यामुळे त्याप्रमाणे आणि आतापर्यंत शेवटचं केलं आता हे. आता पुढच्या वर्षी 5 वर्षानंतर बघायचं. 5 वर्ष
शेवटचं नाही, आपल्याला अजून देखील तुम्हाला मतदान करायचं आहे. अजून निवडणुका समोर आहेत, विधानसभा होणार आहे, महापालिका होणार आहे.
करायची आहेत, स्टेटची व्हायची आहेत, नंतर आपली व्हायची आहेत. मतदान तर करणारच राहणार.
सगळ्यांनाच all the best.
वय 90 असो तर
काका, खरं तर तुम्ही संरक्षण दलातून रिटायर झालेला आहेत. देशातील नागरिकांना काय आव्हान कराल? मतदान करा असं आव्हान कराल?
अर्थातच प्रत्येकाने केलं पाहिजे, प्रत्येकाचं कर्तव्य आहे. इव्हन नव्हे तर आपले फौजी माणसांनी सुद्धा ज्या ठिकाणी अवेलेबल आहे त्या ठिकाणी जाऊन मतदान केलं पाहिजे, असंच पाहिजे. आणि फौजी माणसं करतील कारण ते डिसिप्लिन पीपल होऊन जाईल त्यांचं काही.
नक्कीच, तर या ठिकाणी ज्या प्रतिक्रिया आहेत की देशासाठी सर्वांनी मतदान केलं पाहिजे असं काकांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. अजिंक्य धायगुडे, Jai Maharashtra News, Pune.